Amravati महानगरपालिका अंतर्गत 2023 ते 24 रोजी अंमलात आणलेली मालमत्ता कर वसुलीला स्थगिती दिली असताना आमदार राणा निव्वळ श्रेय लाटण्याचे अथक प्रयत्न करीत आहेत. मनपाचे वाढीव कर सरसकट रद्द का नाही, तात्पुरती स्थगिती का, असा सवालही संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी केला आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर आमदार राणा यांचा नागरिकांच्या हातावर तुरी देण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप कदम यांनी केला आहे. अमरावती महानगरपालिकेकडे उत्पन्न वाढीचे अनेक साधने उपलब्ध असताना त्याकडे दुर्लक्ष करीत अतिरिक्त कर आकारणीच्या नावावर सामान्य माणसावर वाढीव मालमत्ता कराचा बोजा वाढविला होता. या अन्यायकारक कर वाढीविरुद्ध व मालमत्ता करात झालेली तिप्पट करवाढ रद्द करण्याच्या मागणीसाठी कदम यांनी संकल्प शेतकरी संघटना महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून नेहमीच विरोध व्यक्त केला होता. अमरावती महानगरपालिकेने आपले उत्पन्न वाढविण्यासाठी सामान्य नागरिकांना वेठीस धरून मालमत्ता करामध्ये 600 रुपये स्वच्छता कराची आकारणी केली. शिवाय शिक्षण करातील अवाजवी वाढ, पाणीपट्टी कर 1% बेकायदेशीर आकारणी अशा अनेक करातून सामान्य नागरिकांवर आर्थिक भुर्दंड वाढविला असून 40% मालमत्ता करात वाढ केली आहे. परंतु मुळात ही कर वाढ तिप्पट असल्याने सामान्य नागरिकांना वाढीव मालमत्ता कराचा भरणा करणे ही त्रस्त करणारी बाब आहे. त्यामुळे ही मालमत्ता कर वाढ रद्द करण्यात यावी असे अनेकदा कदम यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले. परंतु आता कर वाढ रद्द न करता त्याच्या नावावर निव्वळ स्थगिती देत त्या हवेतील स्थगितीचे श्रेय आमदार राणा घेत असून जर नागरिकांप्रती थोडीही सहानुभूती असेल तर वाढीव कर कायमस्वरूपी रद्द करून दाखवाच असे आवाहन कदम यांनी केले आहे.
नमस्कार, मी नितीन कदम. आज न्यूजपेपरला ज्या आणि मीडियावर जे बातम्या चालू आहे की अमरावती शहराचा जो वाढीव कर आहे त्याला स्थगिती भेटली. हा 2023 साली हा कर महानगर तिप्पट वाढवला होता. आज अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी टॅक्स भरलेला आहे. ना आमदार साहेब म्हणजे त्याच्यावर मी स्थगिती आणली. अहो, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर का स्थगिती? अहो, तुमची हे आहे ना, तो पूर्ण टॅक्स रद्द करायला पाहिजे होता आणि जो कॉर्पोरेशननं वाढीव पैसा घेतलेला होता तो जनतेला वापस करायचा होता. तुम्ही स्थगिती दाखवून का लोकांना, जे समोर विधानसभेचे निवडणूक लोकांना गांजर दाखवून आले का निवडणुकीच्या तोंडावर? हे तुमची नौटंकी सगळ्या अमरावती जिल्ह्यातल्या आणि बडनेरा मतदार सगळ्या लोकांना नौटंकी माहीत आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, पुन्हा एक आणि Amravati महानगरपालिका जो टॅक्स लागलेला आहे तो टॅक्स पूर्ण रद्द करा, तेव्हा मी मानेन तुम्हाला. कारण तुम्ही सांगा मी स्थगिती, स्थगिती कशाची स्थगिती आहे? अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी टॅक्स भरलेलाच आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात कोणतं भाव आहे? सगळ्या प्रकारचे टॅक्स घेतलेले आहेत त्यांनी. निवडणुकीच्या तोंडावर फक्त नौटंकी करता का? हे नौटंकी बंद करा तुमची. आता मतदारसंघातील जनता फार हुशार झालेली आहे, हे तुमच्या नौटंकीला बळी पडणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो, असे नौटंकीपणा बंद करा. तुमच्या आता 15 वर्षात बरीचशी नौटंकी झालेली आहे. त्या नौटंकीला जनता आळा बसवणार आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये. ही माझी जनतेला एक विनंती आहे. बऱ्याचशा लोकांना हे भूलतापा देतात, ते भूलतापा. अहो, लोकसभेत तुम्ही जे भूमिपूजन केले होते त्याच्या वर्क ऑर्डर प्रभाग कुठे गेल्या? त्यांच्या कुठे कामं केले ते? फक्त काय भूमिपूजन नारळ फोडता का? तो दाखवा ना आपण केलेला विकास, काय विकास केला तर. जनता एवढी मूर्ख नाही आहे. जनता येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
Vidarbha news bureau, Amravati.